नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण हे पेपर सुरू झालेले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण आज झालेला पेपर, या पेपरमधील सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीवरती कोणकोणते प्रश्न आले होते ते आपल्याला आजच्या सेशनमध्ये कव्हर करायचं आहे. बघूया कशा पद्धतीने प्रश्न आपल्याला परीक्षेला आले होते. बेसिक प्रश्न होते, जास्त काही अवघड प्रश्न नव्हते. ओके, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, बघूया प्रश्न पहिला कशा पद्धतीने विचारला होता. पहिल्या नंबरचा प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये समान नागरी संहितेचा, यालाच आपण इंग्रजीमध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणतो, उल्लेख आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, कलम चौवेचाळीस. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. इथून पुढे असणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आजचा सेशन अतिशय महत्त्वाचा आहे. सोबतच स्पष्टीकरणासह उत्तर आपण बघत आहोत. बघा, भारतीय संविधानाच्या कलम चौवेचाळीसमध्ये राज्याला समान नागरी संहिता लागू करण्यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश दिले आहेत, जे सर्व नागरिकांसाठी समान कायदे सुनिश्चित करते. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर दोन नंबरचा प्रश्न प्रश्न असा आहे, पायरिया हा रोग मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाशी संबंधित आहे? बघा, सायन्सवरचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, दात आणि हिरड्या. ठीक आहे, या अवयवाशी संबंधित पायरिया हा रोग आहे. ठीक आहे, हा आजार आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघा, पायरिया हा दातांच्या आणि हिरड्यांच्या संसर्गाशी संबंधित एक सामान्य रोग आहे, ज्यामुळे हिरड्यांमधून रक्त येणे किंवा सूज येणे अशी लक्षणे दिसतात. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, भारतातील कोणत्या राज्याला सर्वाधिक नैसर्गिक रबर उत्पादनासाठी ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, केरळ. ओके, लक्षात ठेवायचं आहे, बेसिक प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा, केरळ भारत केरळ हे भारतातील नैसर्गिक रबरचे सर्वात मोठे उत्पादक राज्य आहे. ओके, I am P प्रश्न आहे. बघा, चार नंबरचा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे, भारतीय रेल्वे संग्रहालय, इंडियन रेल्वे म्युझियम कोठे स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ, दिल्ली. ओके, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, स्टार मारून ठेवायचा आहे. ओके, भारतीय रेल्वे संग्रहालय कोठे स्थित आहे? तर दिल्ली येथे आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, भारतीय रेल्वे संग्रहालय नवी दिल्ली येथे आहे, जे भारतीय रेल्वेच्या इतिहासाचे आणि वारसाचे प्रदर्शन करते.
त्याच्यानंतर पाच नंबरचा प्रश्न प्रश्न बघा, सूर्यमाला याला सोलार सिस्टीम म्हणतो आपण आणि तिच्या ग्रहांचा अभ्यास करणाऱ्या विज्ञानाला काय म्हणतात? बघा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे, सायन्सवरचा आहे बघा. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, खगोलशास्त्र, यालाच ॲस्ट्रॉनॉमी म्हणतो आपण. ओके, सूर्यमाला आणि तिच्या ग्रहांचा अभ्यास करणाऱ्या विज्ञानाला काय म्हणतात? तर खगोलशास्त्र, ॲस्ट्रॉनॉमी असे म्हणतात. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की खगोलशास्त्र हे तारे, ग्रह, आकाशगंगा आणि इतर खगोलीय वस्तूसह वस्तूसह ब्रह्मांडाचा अभ्यास करणारे विज्ञान आहे. ओके, ठीक आहे. चला पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. त्याचे लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती मिळत जाईल. ओके, बघा पुढचा प्रश्न बघायचा आहे. प्रश्न क्रमांक सहावा, नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, भारताचे पंतप्रधान हे नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. बघा आता या ठिकाणी आपल्याला शॉर्ट फॉर्म विचारला जाऊ शकतो, नीती. ठीक आहे, मग नीती आयोग आहे. ओके, आता नीतीचा फुल फॉर्म जर म्हटलं मित्रांनो तर National Institution for Transforming India हे त्याचा फुल फॉर्म आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न आहे, जागतिक मृदा दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, पाच डिसेंबर. लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये जागतिक मृदा दिन दरवर्षी पाच सप्टेंबर रोजी साजरा केला जातो, ज्यामुळे मातीच्या महत्त्वाविषयी माहिती जागरूकता वाढते. ठीक आहे, त्याच्यानंतर आठ नंबरचा प्रश्न प्रश्न असा आहे, अजिंक्यतारा किल्ला कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, सातारा. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघा, अजिंक्यतारा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात स्थित एक ऐतिहासिक किल्ला आहे. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. प्रश्न नववा बघा, कॉफीचे सर्वात मोठे उत्पादक राज्य, यालाच लार्जेस्ट कॉफी प्रोड्युसिंग स्टेट म्हणतो, कोणते आहे? आताच बघितलं आपण. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, कर्नाटक. ठीक आहे, बघा कर्नाटक हे भारतातील कॉफीचे सर्वात मोठे उत्पादक राज्य आहे. दहा नंबरचा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे, विद्युत ऊर्जा याला आपण इंग्रजीमध्ये इलेक्ट्रिकल एनर्जी म्हणतो, जे यांत्रिक ऊर्जेत, यांत्रिक ऊर्जा म्हणजेच मेकॅनिकल एनर्जी रूपांतर करणारे उपकरण कोणते? आता बघा लक्षात ठेवायचं आहे, electrical energy electrical energy converted, ठीक आहे, कन्व्हर्टेड टू मेकॅनिकल एनर्जी. ठीक आहे, मग हे हे कन्व्हर्ट करताना कोणते उपकरण वापरले जातात? म्हणजे विद्युत ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेचे रूपांतर यांत्रिक ऊर्जेत करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जातात? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, विद्युत मोटर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, electrical energy is convert to converted to mechanical energy. ठीक आहे, तर कोणत्या उपकरणाद्वारे? विद्युत मोटारद्वारे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की विद्युत मोटार विद्युत ऊर्जा वापरून यांत्रिक गती म्हणजे फिरणे निर्माण करते, म्हणजेच विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करते. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न होता. त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, भारतातील पहिले भूगर्भीय संग्रहालय जिओलॉजिकल म्युझियम कुठे सुरू झाले आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, कोलकाता. ठीक आहे, भारतातील पहिले भूगर्भीय संग्रहालय कुठे सुरू झाले? तर पर्याय अ कोलकाता आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण यालाच जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे मुख्यालय कोलकाता येथे आहे आणि तेथेच पहिले भूगर्भीय संग्रहालय सुरू झाले होते. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा, सूर्यप्रकाशाच्या उपस्थित त्वचेत तयार होणारे व्हिटॅमिन कोणते आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, व्हिटॅमिन डी. ओके, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, मानवी त्वचा सूर्यप्रकाशातील अल्ट्राव्हायोलेट बी यालाच यू व्ही बी म्हणणार आपण, किरणाच्या संपर्कात आल्यावर व्हिटॅमिन डी तयार करते. ओके, प्रश्न क्रमांक तेरावा, पंतप्रधान जनधन योजना कोणत्या वर्षी सुरू झाली, सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, दोन हजार चौदा. स्पष्टीकरणामध्ये बघा, पंतप्रधान जनधन योजना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी सुरू करण्यात आली, ज्याचा उद्देश आर्थिक समावेशनाला प्रोत्साहन देणे हा होता. त्याच्यानंतर चौदा नंबरचा प्रश्न, मानवी शरीरात हाडाची एकूण संख्या किती आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, दोनशे सहा. ठीक आहे, त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा, भारतातील सर्वात लांब रेल्वे बोगदा पीर पंजाल कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, जम्मू आणि काश्मीर. ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बघा, पीर पंजाल रेल्वे बोगदा ज्याला बनिहाल रेल्वे बोगदा असेही म्हणतात, हा जम्मू आणि काश्मीरमध्ये स्थित आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे सोळा नंबरचा प्रश्न, पाण्याचे गोठण बिंदू यालाच फ्रीजिंग पॉईंट आपण म्हणतो किती असतो? बघा, पाण्याचे गोठण बिंदू किती असतो? तर या प्रश्नाचे उत्तर असणार आहे पर्याय अ, झिरो डिग्री सेल्सिअस.
शुद्ध पाणी झिरो डिग्री सेल्सिअस तापमानावर गोठतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, world wide web W W W चा वापर कोणत्या प्रोटोकॉलवर आधारित आहे? या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय क एच टी टी पी. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, वर्ल्ड वाईड वेब याला डब्ल्यू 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 म्हणतो आपण, एच टी टी पी बघा full form hyper text transfer protocol या प्रोटोकॉलवर आधारित आहे, जो वेब पेजेसची देवाणघेवाण करण्यास मदत करतो. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो यानंतरच्या परीक्षेमध्ये. ठीक आहे, जगातील सर्वात मोठा वाळवंट सहारा कोणत्या खंडात आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब आफ्रिका खंड. ठीक आहे, बघा सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट असून ते उत्तर आफ्रिका खंडात मोठ्या भूभागावर पसरलेला आहे. एकोणीस नंबरचा प्रश्न, भारतातील कोणत्या शहराला दोन राजधानीचे शहर म्हणून ओळखले जाते? एक उन्हाळी आणि एक हिवाळी. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड जम्मू. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा जम्मू आणि काश्मीर हे दोन केंद्रशासित प्रदेशांच्या दोन राजधान्या आहेत. उन्हाळ्यात श्रीनगर आणि हिवाळ्यात जम्मू हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर वीस नंबरचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय वृक्ष नॅशनल ट्री कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क वटवृक्ष. ओके, इझी प्रश्न होता. वटवृक्ष हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे जो त्याच्या दीर्घ आयुष्य आणि विशालतेसाठी ओळखला जातो. एकवीस नंबरचा प्रश्न, पृथ्वीवरील सर्वात मोठा खंड कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर पर्याय क आशिया असणार आहे. ठीक आहे, बेसिक प्रश्न आहे. आशिया खंड हा क्षेत्रफळ आणि लोकसंख्या या दोन्ही बाबतीत जगातील सर्वात मोठा खंड आहे. त्याच्यानंतर बावीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, जगातील सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफा कोणत्या शहरात आहे? या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय ब दुबई. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा, बुर्ज खलिफा ही जगातील सर्वात उंच इमारत संयुक्त अबर अरब अमिरातमधील दुबई या शहरात आहे. तेवीस नंबरचा प्रश्न महत्त्वाचा आहे, श्वेतक्रांती कशाशी संबंधित आहे? व्हाईट रिव्होल्युशन. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब दुग्ध उत्पादन. ठीक आहे, चोवीस नंबरचा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्न आहे बघा, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब अलेक्झांडर फ्लेमिंग. ठीक आहे, अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. तर बघा स्पष्टीकरणामध्ये अलेक्झां अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये जगातील पहिले अँटीबायोटिक पेनिसिलिनचा शोध लावला. ओके, इम्पॉर्टंट प्र प्रश्न होता. बघा आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न आहे, माहिती तंत्रज्ञान कायद्याचे, यालाच आपण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट म्हणणार, मुख्य वर्ष कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे. ठीक आहे, दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज अपलोड करत असतो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय ब दोन हजार. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा I T act भारतात दोन हजारमध्ये लागू करण्यात आला, जो सायबर गुन्हे आणि इलेक्ट्रिकल व्यवहारांना कायदेशीर मान्यता देतो. ओके, महत्त्वाचे प्रश्न होते. आजच्या सेशनमध्ये आपण पंचवीस प्रश्न पाहिले. पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्न तुम्हाला सोडवता आले हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला हे पण या ठिकाणी आपल्याला कमेंट्समध्ये मेसेज करायचा आहे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you.